Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
कृष्णापूर तालुका केळापूर येथे वीज कोसळून एक ठार तर एक जखमी. मोहदा केळापूर तालुक्यातील कृष्णापूर येथे आज दिनांक सहा ऑगस्ट रोजी संजय तुकाराम आत्राम वय बेचाळीस वर्ष व प्रकाश तानबा कोहळे वय पस्तीस वर्ष हे दोघे संजय तुकाराम आत्राम शेत सर्वे नंबर पंचवीस खैरगाव शेत शिवारात आपल्या शेतात डवरणीचे काम करत होते. त्यातच पाऊस सुरू झाल्यामुळे दोघेही बांधावरच्या झाडाखाली आसरा घेतला. तेवढ्यातच विजांचा कडकडाट सुरू झाला. त्यातच वीज कडाडून प्रकाश कोहळे यांच्या अंगावर कोसळली. त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. तिथूनच दहा फूट अंतरावर उभा असलेला संजय आत्राम हा जागेवरच बेशुद्ध होऊन पडला. आजूबाजूला शेतात काम करत असल्यांनी त्यांनी उचलून दवाखान्यात नेले. तिथे डॉक्टरांनी प्रकाश कोहळेला मृत घोषित केले, तर संजय आत्राम यांची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर शासकीय रुग्णालय यवतमाळ येथे उपचार सुरू आहे. प्रकाश यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन मुली, एक मुलगा असा आप्त परिवार आहे. तर संजय आत्राम यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी परिवार आहे. Maharashtra Superfast News साठी विशाल एलोरे, केळापूर.